नमस्कार. आपण आज सगळेजण ऋषिकेश ढाणे जे की आपले मित्र माझे आणि आपण LBS कॉलेजमधून या यांच्या पाडळी या ठिकाणी आलोय. त्यांनी अगदी शून्यातून खूप वेगवेगळे प्रोजेक्ट्स जे की शेती आधारित आपल्याला वेगवेगळे प्रोजेक्ट्स बघायला भेटतात, तर असे प्रोजेक्ट्स त्यांनी एवढे केलेले आहेत की आपल्याला बघता बघता खूप सारे विषय माहीत होतील. मग आपण जर बॉटनीला असेल किंवा ॲग्रीला असेल तर आपण कसे व्यवसाय चालू करू शकतो किंवा व्यवसायाची माहिती कशी असावी, हा एक साधा आणि सरळ एक वेगवेगळे जे काही स्टेप्स असतात, पायऱ्या असतात, तर ते आपल्याला आज थोडक्यात माहिती करून द्या.
माझं शिक्षण सांगतो पहिलं. 10वीपर्यंत मी आपल्या इथल्या शाळेमध्ये पाडळीच्या शिकलो. क्रॉप सायन्सला मी निवडलं. क्रॉप सायन्सच्या साईडनं मी ते 11वी 12वी असं +2 मधनं 11वी 12वी आणि क्रॉप सायन्स असा तो विषय होता. शिवाजी कॉलेजला ते शिकवलं जायचं. क्रॉप सायन्स पूर्ण करत करत मग ते भाजी मंडईमध्ये जाणं, तिथं भाज्या विकणं हे चालू असायचा उद्योग. कारण परिस्थिती एकदम हालाकीची होती, नाजूक होती, गावात छोटंसं घर होतं. क्रॉप सायन्स पूर्ण केल्यानंतर मग थोडंसं सिरियस झालो मी. 12वीला क्रॉप सायन्सला जो अगदी काटावर पास होणारा विद्यार्थी मी, तो 12वीला माझा त्यावेळी पहिला नंबर आला आणि थोडंसं मी सिरियस होऊन पुढं चांगलं काहीतरी करायचा प्रयत्न करायला लागलो. त्यावेळी आपल्याला एक जाणवतं की आपण जॉब करूया. जॉब करायला साठीच आपण क्रॉप सायन्स निवडलो होतो. क्रॉप सायन्स केल्यावर ग्रामसेवक, कुठं कृषी सहाय्यक हे होता येईल, अशी साधी संकल्पना डोक्यामध्ये होती. मग हे करायला परत हॉर्टिकल्चर करावं लागतं असं कुठंतरी कळालं. मग ते मुक्त विद्यापीठातनं हॉर्टिकल्चरला ऍडमिशन घेतलं. शनिवार रविवार कॉलेज असायचं फलटणला. मग त्या मधल्या वेळामध्ये काय करायचं, तर मग मी प्रायव्हेट कंपन्यांना जॉब करायला सुरुवात केली. मग जॉब म्हणजे काय असायचं की कुठली तरी मार्केटिंग कंपनी असणार, खतं विकणारी, औषधे विकणारी, त्या कंपनीला आम्ही जॉईन व्हायचं कुठल्या तरी डीलरकडं आणि तो डीलर आम्हाला पगार द्यायचा. मग त्या डीलरचं टार्गेट असायचं, तुम्ही महिन्याला 1 लाख रुपयाचा माल विका, 1.5 लाखाचा विका, त्यावेळी 3-4 हजार रुपयाचं ते पॅकेज किंवा ते पेमेंट आपल्याला दिलं जायचं. ह्या माध्यमातून काय होतं, पैशांपेक्षा तुम्हाला शिकता येतं, पिकं शिकता येतात, लोकांपर्यंत जायचं स्किल कळतं. मग शांत विचार केला आणि म्हणलो की चला आपण खरं तर आपल्या स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे. ज्यावेळी आपण त्या कंपनीचा लाखाचा माल विकतो त्यावेळेला आपल्याला 3,000 रुपये देत आहेत. जर आपलाच माल आपण लाखाचा विकला तर 50,000 40,000 नक्कीच मिळणार आहेत. आणि मग मी असं ठरवलं की ह्या व्यवसायाला काहीतरी पॅरलल एखादी लाईन असावी. मग आपल्याकडे एक वडाचं मोठं झाड होतं आणि त्या झाडाला एकदम गर्द सावली होती तिथं. मग तिथं आपण काहीतरी व्हर्मी कंपोस्ट निर्मितीचा विचार केला की इथं व्हर्मी कंपोस्ट करूयात. आपला तो निगेटिव्ह पॉईंट होता की आपल्या स्ट्रक्चरला पैसे नव्हते शेड बनवायला, पण त्याचा आपण प्लसमध्ये रूपांतर असं केलं की वडाखाली बॅक्टेरियल कल्चर चांगलं असतं, वरून चांगले डेव्हलप होतात आणि तिथं आपण खत निर्मिती केली तर तो पिकांना एक चांगला बेनिफिट मिळणार आहे. हेच आपण वृंदावन ॲग्रो सेल्स अँड सर्व्हिस नावाने करंट अकाउंट काढलं आणि एक सेंद्रिय खताचं एक ब्रँड आपण विकायला लागलो मार्केट. त्याच्यानंतर असा विषय होत गेला की शेतीमध्ये बदल करत होतो, डेव्हलप करत होतो आणि वेगवेगळी पिकं लावत होतो. आपलं जे ऑर्गॅनिकचं वेस्ट निघायचं ते फार मोठ्या प्रमाणात निघायचं, चाळून निघालेलं. तर ॲलोवेरा मला 2005 साली असं वाटलं की चला आपण एक वेगळी लाईन ॲलोवेरा लागवड करूया आणि ॲलोवेरापासून सुद्धा एक वेगळा मनी जनरेट करूया. ॲलोवेराची पानं ज्यावेळी तयार झाली पूर्ण मॅच्युअर, त्याच वेळी मी ती काढली, कापली आणि लोकांपर्यंत द्यायला सुरुवात केली. चला जिथं जिथं जाईल तिथं सॅम्पल द्यायचो, पानं द्यायचो, झाडं द्यायचो, अशी अशी रोप आहेत आपल्याला, अशी अशी ॲलोवेरा आहे आणि आपण तो विकतोय, अशा अशा दराने विकतोय. आणि मला वाटतं एक 3-4-5 महिन्यामध्ये आपल्याला ऑर्डर यायला सुरुवात झाली हळूहळू हळूहळू. त्यावेळी मला माहिती की फक्त खालची पानं कट करून विकली जातात. मी अख्खं झाडच तोडून ते विकायचो पूर्ण मोठंच्या मोठं. मग परत कळत गेलं की त्याची फक्त पानं आपण हार्वेस्ट करू शकतो. मला दाखवतो हार्वेस्टिंगची पद्धत आता वरती गेल्यावरती कशा पद्धतीने आपण ते हार्वेस्ट करू शकतो. अशा पद्धतीचा तो ॲलोवेराचा प्रवास आपला झाला, चांगल्या पद्धतीने झाला. त्याच्यानंतर आपण एक्झॉटिक व्हेजिटेबलमध्ये पण चांगल्या पद्धतीनं काम केलं. झुकिनी, ब्रोकोली, आईसबर्ग, लेट्यूस ह्या भाज्या सुद्धा आपण पिकवून चांगल्या पद्धतीने विकतो, त्याचं चांगलं मार्केटिंग केलं. गवती चहामध्ये आपण चांगलं काम करतोय. गवती चहाचे फ्लेक म्हणजे अर्धा इंचाचे कटिंग आपण विकतो, US ला जातात ते. त्याच्यानंतर बऱ्यापैकी खालचं जे खोड आहे गवती चहाचं, तुम्हाला दाखवतो ते पण सॅम्पल, ते खोड बऱ्यापैकी ह्यांना जातं, थाई फूडमध्ये जातं, सूप किंवा अशा बऱ्याच प्रोडक्टमध्ये जातं. तर ते खालचं जे खोड आहे त्या सरासरी 70 रुपये किलो म्हणजे 70,000 रुपये प्रति टन आपण विकतो. आपण ज्या प्लॉटमध्ये जाणार आहोत त्यातलं 5 टन खोड परवाच आपण विकलं. जे खोड आहे ते चांगल्या दराने विकलं जातं आणि वरचा जो पाला आहे तो आपण 3-4 त्याची हार्वेस्टिंग करतो वेळोवेळी, आणि ती 3-4 हार्वेस्टिंग करून परत त्याला चॉपिंग करून परत ड्राय करतो किंवा इकडं ड्राय करतो. आता सोलर ड्रायरचे आपले प्रयोग चाललेत. आपण ॲव्हरेज 2 लाख रुपये टन म्हणजे 200 रुपये प्रति किलोनी तो विकतो. हा जो ब्रँड आहे आपला गवतीच्या फ्लेकचा, हा जर खरंच प्रॉपर ब्रँडनं गेला, प्रॉपर चॅनलनं गेला तर जवळपास तो 4,000 रुपये प्रति किलोने जाऊ शकतो, जो आपण आज 200 रुपये किलोने देऊन सुद्धा आपण आनंदी आहोत. का तर जवळपास 10 टनाचा आपण सेल केला तरी पण जवळपास 20 लाख रुपयाचा बिझनेस आपण ह्याच्या माध्यमातून करतोय. आता एक 2-3 विद्यार्थी आले होते मध्यंतरी, त्यांनी डीप टी साठच्या माध्यमातून सुद्धा बऱ्यापैकी ह्याचं एक प्रोडक्शन चालू केलंय. पाऊस डायरेक्ट चहामध्ये डीप केला की चहा रेडी तयार होणार आणि एकदम चांगला ब्रँड आपण देऊ शकतो. हे झाला गवती चहाचा विषय. गवती चहाच्या माध्यमातून सुद्धा एकरी 8 ते 10 लाख रुपये आपण जनरेट करू शकतो. आता पुढचा प्रोडक्ट आहे आवळा कॅन्डी. आपल्याला दीपावलीला मी एकदा कॅल्क्युलेशन केलं, 300 लोक आहेत आपल्याकडे कमी जास्त काम करणारे, म्हणजे वर्कर्स असतील किंवा आमचे जे सगळे स्टाफ असेल किंवा मार्केटिंगची टीम आहेत किंवा अधिकारी वर्ग आहेत, ह्या सगळ्यांना 300 गिफ्ट मला द्यावे लागायचे. मग त्याच्यानंतर मी असा विचार केला की जे पण काय देऊ ते आपल्या मॅन्युफॅक्चरिंग मधलंच देऊयात.
आणि एकदा
त्याच्यानंतर आम्ही मग अर्धा अर्धा किलोची आवळा कॅन्डीची पाऊच लोकांना द्यायला सुरुवात केली 300. ते 20-25 हजार रुपयात आपलं काम व्हायला लागलं, म्हणजे जे 60-70 हजार रुपये ते आपले सेव्ह झाले. प्लस आपण एक दर्जेदार काहीतरी आपल्या स्वतःच्या शेतीतलं लोकांना द्यायला लागलो. गेल्या वर्षी आपण आल्याला रेट डाऊन होते तर आल्याची आलेपाक बनवलेला, एकदम सुंदर दर्जाचा आलेपाक आपण लोकांना दिला होता. एक वर्ष आपण मोरावळा दिलेला, म्हणजे अख्खा मोरावळा ह्या डब्यामधून आपण पॅक करून दिलेला होता. तर सध्या आर्यलोक हर्बल्स नावानं आपण ह्याची वेगळी फर्म काढलेली आहे. वृंदावन ॲग्रो सेल्स ही खताची फर्म आहे. त्याच्यासोबत ह्या आर्यलोकमधनं आपण बरेच ब्रँड वेगवेगळ्या मोठ्या माध्यमातून पण आपण कंपन्यांना त्यांच्या त्यांच्या ब्रँडना सप्लाय करतोय. जसं गवतीचा फ्लेक आहे तो आपण मोठ्या प्रमाणात 20 किलोच्या बॅगमध्येच देतोय, आपल्या ब्रँडनं सध्या देत नाही. गवतीच्याचं ऑइल काढणाऱ्या काय कंपन्या आहेत, हे ट्रेडिंग करू शकता तुम्ही. हा विषय आहे तो 1000 रुपये लिटर आपल्याला मिळतोय आणि छोट्या बॅग आपण ब्रँडमध्ये पॅक करतोय तर ॲव्हरेज 3-3.5 हजार रुपये लिटरपर्यंत हे जाऊ शकतं. त्याला एक बऱ्याच कॉस्मेटिक इंडस्ट्रीमध्ये किंवा भरपूर ह्याला डिमांड आहे सध्या, चांगली मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्या पटीत ह्यामध्ये तेवढे लोक नाहीत की उतरलेले की जे ऑइलमध्ये चांगलं काम करू शकतील. सोप आहे हा.
हा एक सोप आहे, हँडमेड सोप आहे ते, साईज थोडे साचा छोटा असल्यामुळे छोटे म्हणलेत. हा जो सोप आहे तो ॲलोवेरा नीम असा सोप आहे. म्हणजे आपण कोरफडीचा मगाशी विषय सांगितला, त्या कोरफडीच्या विषयावरून सांगायचं राहून गेलं. कोरफडीपासून आपण 4 प्रोडक्ट बनवले विद्यार्थ्यांच्या माध्यमातून. तुमच्यासारखेच विद्यार्थी ज्यावेळी आपल्याकडे इंडस्ट्रियल रावीसाठी येतात तर त्या मुलांनी aloe vera base, aloe vera gel, aloe vera soap base आणि काही घटक घेऊन सोप बनवले. मग त्याच्यात परवा सरांनी एक आयडिया, ह्या नीम ॲलोवेरा आहे प्लस निव्वळ ॲलोवेराचा ट्रान्सपरंट सोप येतो. परवा मला एक आयडिया अशी मिळाली की चला अर्धा आपण सोप बेसमध्ये अर्धा ज्यावेळी बेस ओततो त्यानंतर एक लिंबाचं पान टाका आणि परत राहिलेला अर्धा बेस ओतला तर त्या साबणामध्ये पूर्ण लिंबाचं पान सुंदर असं दिसून जाईल. हा जो साबण आहे पपईचा साबण आहे, पिकलेल्या पिकलेल्या पपईचा, एकदम वापरायला सॉफ्ट वगैरे आहे, मस्त आहे. म्हणजे सांगायचा भाग काय तर प्रचंड संधी आहेत. सॅनिटायझर बनवला आपण ॲलोवेरापासून, सुंदर प्रकारचा सॅनिटायझर तयार झाला. त्याच्यानंतर आपली पपईचा प्लॉट सुरू होता तर त्याच्यापासून सोप तर बनवलाच बनवला, शिवाय टुटी फ्रुटीचं एक नवीन उत्पादन तिथं बनवून आम्ही घेतलं विद्यार्थ्यांकडून. सुंदर प्रकारची टुटी फ्रुटी तयार झाली मॅडम, एकदम टेस्ट पण तिची सुंदर होती. आणि विषय काय की एक वेगळा व्यवसाय आपण देऊ शकतो की खरंच त्या माध्यमातून एक ज्यावेळी दर नसतात पपईला त्यावेळी त्याच्यानंतर आपण पपईपासून पेपेन काढायचाही उद्योग केला छोट्या प्रमाणात. पपईच्या फळांवरती असे धारबा चाकून ज्यावेळी रेष ओढतो आपण त्यावेळी जो चीक येतो तर चिकाला सुद्धा चांगलं मार्केट आहे. त्यानंतर आपण काळा ऊस जो लावला त्या काळ्या ऊसापासून एक दर्जेदार गुळ बनवला होता, सेंद्रिय गुळ. गुळ बनवताना सुद्धा आपण आलं म्हणजे आल्याची पावडर, तुळस, गवती चहा ह्या सगळ्या गोष्टी ऍड करून आपण गुळ बनवला होता. थोडंसं त्यामध्ये भेंडीचा रस वापरतो, जो गावरान भेंडी आहे आपली, त्या भेंडीचा रस वापरून आपण त्याची मळी काढलेली होती की जो बाकीचे केमिकल्स आपण टाकतोय प्रिझर्वेटिव्ह किंवा जी मळी काढण्यासाठी जे हायड्रास पावडर वगैरे वापरतोय ती न वापरता आपण ह्या गोष्टी वापरल्या होत्या. त्याच्याबरोबर आपण आलं लागवड असते आपल्याकडे, आपण दिसेलच आपल्याला जवळ जाता जाता आल्याची लागवड आहे आपल्याकडे 2, 4, 5 एकरामध्ये. तर एक 5 वर्षापूर्वी बघा आल्याला अजिबात रेट नव्हते, कसलेही दर नव्हते. त्यावेळी आपण आल्याची सुंठ निर्मिती केली होती. सरळ मॅच्युअर आलं काढायचंय, काढलेलं आलं साल काढायची आहे, चुन्याच्या पाण्यातनं काढायचंय, चुन्याचं पाणी लाईमचं पाणी जास्त पीएच असते, त्याच्यानंतर ती गंधक धुरी त्याला द्यायची आणि वाळवायचे. हे न करता सुद्धा आपण सुंठ बनवू शकतो. मॅच्युअर आलं काढा, सरळ वाळवा आणि विका. तर त्या माध्यमातून सुद्धा आपण ट्रेडिंग केलं होतं नुसतं सुंठेच, तरी 20-22 लाख रुपये आपण त्यामधून मिळवलेले होते. आता पेरू लागवड आपली आहे, आपण जाऊ. आपल्याकडे गुजरात रेड पेरू आहे, तायवान पिंक पेरू आहे. तायवान पिंक पेरू, गुजरात रेड पेरू दोन्ही पेरू प्रक्रियेला चांगले चालतात. चॉकलेट, जेली चॉकलेट बऱ्याच ठिकाणी किंवा बर्फी असे पेरूचे काय काय प्रोडक्ट बनवू शकतात. आंब्यापासून आमरस हा एक विषय एक चांगला होऊ शकतो. तर आमरसाची रेसिपी थोडक्यात सांगतो मी तुम्हाला, तुम्ही सुद्धा करू शकता. ज्यावेळी शेवटच्या टप्प्यात आंबे पिकतायत त्यावेळी सरळ आंबे रस काढायचा आहे बाजूला. रस काढल्यानंतर तुम्ही त्यामध्ये 20% साखर टाकायची, म्हणजे 80 किलो गर असेल तर 20% साखर ऍड करा. प्रॉपर त्याला ग्राइंड करा, स्टरिंग करा त्याचं आणि एकजीव करा, फेटा थोडक्यात ते. आणि त्याच्यानंतर त्याला पूर्ण बॉईल करा SSच्या पातेल्यांमध्ये. बॉईल केल्यानंतर चांगल्या बॉटल घ्या स्वच्छ, त्या सील करा. सील केल्यानंतर त्याला आहे ना एका अशा उकळत्या पाण्यात सोडायच्यात आपल्याला. तर अशा ज्या बॉटल आहेत त्याला वर्षभर काय होत नाही आणि रूम टेम्परेचरला पण त्या व्यवस्थित राहतात.
तर एवढा चांगला व्यवसाय होऊ शकतो आणि एकदम तो जो आमरस आहे तो एकदम घरच्या घरी आपण वर्षभर खाऊ शकतो किंवा एखाद्या ब्रँडनं सुद्धा आपण विकू शकतो. तर त्यामुळे व्यवसायाला तुम्ही जास्तीत जास्त वेळ द्या, तरच तुम्ही त्यात यशस्वी व्हाल आणि तुम्हाला चांगले पैसे मिळतील आणि तुम्हाला समाधानही त्यातनं नक्कीच मिळून जाईल.
आपण इथं आल्यानंतर जे काही मुलांना वेगवेगळे अनुभव मिळाले त्याबद्दलच आपण काही मुलांचे जे काही त्यांना अनुभव आले ते थोडेसे आपण बघूयात.
आज LBS कॉलेजचे विद्यार्थी बॉटनी डिपार्टमेंटचे ऋषिकेश ढाणे यांच्या फार्मला त्यांनी आम्ही सध्याच्या भेट दिली. त्यामुळे अध्या आम्हाला बऱ्याच काही गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यांनी काही एंडेंजर्ड, एंडेमिक ज्या काही स्पेसिस आहेत त्यांनी त्या ज्यांनी लागवड केली आहे त्याच्यापासून त्यांचं युजेस, त्याची माहिती त्यांनी आम्हाला खूपपणे छानपणे समजून सांगितली, त्याबद्दल त्यांचे खूप आभार. तसेच आमचे चव्हाण सर असतील किंवा भोसले मॅडम असतील, त्यांनी पण आम्हाला खूप छान माहिती दिली. सरांनी इथे जवळजवळ 16 एकरमध्ये त्यांची ही शेती लागवड आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची स्पेसिसचे प्लांट्स आहेत, जे की काही मेडिसिनल प्लांट्स आहेत, काही कॉस्मेटिकमध्ये यूज केले जातात, याची पण माहिती त्यांनी आम्हाला खूप छानपणे दिली, त्यामुळे त्यांचे आभार.
आज या ठिकाणी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था या संस्थेअंतर्गत येणारे लाल बहादूर विद्यालय महाविद्यालय सातारा येथील बॉटनी डिपार्टमेंटचे SY आणि TYचे विद्यार्थ्यांनी वृंदावन ॲग्रोफार्म प्रोप्रायटर त्याचे किंग मेकर ऋषिकेश ढाणे सर यांच्या ठिकाणी भेट दिले. त्यांनी त्यांचे अनुभव जवळजवळ एक 22 वर्षातील त्यांच्या या कृषी क्षेत्रातील अनुभव आणि हळद पीक तसेच ॲलोवेरा या अशा बऱ्याच पिकांवरील त्यांनी त्यांचे अनुभव शेअर केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. तसेच आम्हाला <clears throat> Shekhar Mohite sir तसेच आमचे साबळे सर तसेच चव्हाण सर आणि भोसले मॅडम यांनीही या ठिकाणी येण्यास सहकार्य केले, त्याबद्दलही विद्यार्थ्यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.